हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या दोडक्याची भाजी करून दाखवते. ह्याला तुरई म्हणते बरं का. स्वच्छ धुवून घेतलाय. हे का दोन घेतले चिरून, मला लहान लहान तुकड्यात करायचे म्हणून दोन चिरून घेतले. आता ह्याला फोडणी देते. आता हे जे त्याची निघालेली साल आहे ती आणि कांदा भाजून घेते, परत मिक्सरमधून काढते. आता ह्याच्यामध्ये मिरची ते काही टाकणार नाही, हे जिरे आणि मोहरी टाकणार नाही, का तर मिक्सरमधून काढायचे ते चांगलं लागेल. आता बघा मी फोडणी, आता हे तेल गरम झाले, एका ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय. आता बघा ह्याच्यामध्ये हे चांगलं भाजलंय हो का, शिरा कांदे कांदे ह्याच्यामध्ये बडीशेप टाकली, जिरे टाकले, तर अद्रक टाकली, जाय तमालपत्र टाकले, लवंग टाकली, थोडी विलायची टाकली. आता ह्याच्यामध्ये ना धन्या जिऱ्याचं पावडर टाकते. तुमच्याकडे धन्या जिऱ्याचं पावडर नसलं तर धने भाजून करून घ्या. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकले, हळद टाकते, हिरवी मिरची टाकली बरं ना. आता हे काळा मसाला टाकते, काळा मसाला पण थोडा टाकते, माझ्याकडे फिकं खाते बरं का. आता हे लाल मिरची टाकते, थोडीच टाकते ती सुद्धा, दोघा चौघाचीच भाजी आहे ही. आता हे चांगलं भाजून घेते आणि ह्याच्यामध्ये परत तेवढं झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकते, का तर मसाला जळेल म्हणून बंद करते मी. आता हे काय चांगलं भाजून आले. आता ह्याला मिक्सरमधून काढायचं थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून आणि नंतर फोडणी द्यायचं. मी कुकरमध्ये देणारे, लवकर होते. आता ह्याच्यात सगळं टाकून भाजले, मीठ टाकलं नव्हतं तुमच्यासमोर, मीठ टाकले आणि शिजत आले की ह्याच्यात एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा. मी कुकर उघडल्यानंतर एक छोटा गुळाचा खडा टाकणार आहे. हे सगळं असतं ना, ह्याचं तीव्र वास येते म्हणून आपण थोडा गुळाचा खडा खाली चिटकायला होतं ना, स्टीलची कढई आहे ना, त्याच्यामध्ये चिटकतंय लवकर. आता हे गार झाल्यानंतर मी मिक्सरमधून काढणार आहे. आता हे बघा, भाजीची फोडणी ठेवली, ह्याच्यामध्ये ना ही भाजीची पेस्ट सगळी हळूच टाकायची बरं का. हातावर तेल उडून येते एखाद्या वेळेस, घाई घाई असते आपल्याला. ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्यात, नंतर मी थोडं खोबरं टाकलंय, तुम्हाला दाखवायचं विसरले मी. आता हे चांगलं बारीक गॅस बारीक इंडक्शन करून भाजून घेते, का तर मी इकडं पोहे करायले, दोन्ही चालूच आहे माझं. आता हे छान भाजून घेते आणि नंतर ते कुकरमध्ये लावते सगळं सामान. बघा ही पेस्ट भाजत आली चांगली. आता मी दोडका भाजते कुकरमध्ये, त्याच्यामध्ये पाणी टाकून परत आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे. मला कुकरमध्ये गडबड आहे मला, म्हणून मी कुकरमध्ये करायचं, तुम्ही निस्ता पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये ना तेल टाकते, थोडी मोहरी टाकते, तेलच गरम झालं नाही, मला वाटलं गरम झालं. आता ह्यात मोहरी टाकली, थोडा उशीर लागणार आहे ह्याला आता तडतडायला. उशीर लागणार तडतडायला, माझ्या लक्षातच आलं नाही, तिकडे इकडे दोन्हीकडे बघता बघता. आता हे बघा किती छान भाजलंय आणि किती छान तेल सुटलं ह्याला. तुम्ही शेंगदाणे भाजून घ्या, मी शेंगदाण्याचं कुटच टाकलं होतं, धने जिऱ्याचं पण कूट टाकलं होतं. तुम्हाला सुका मसाला तयार करायचा असला तर सुका मसाला तयार करून घ्या. मी ह्याच्यामध्ये सगळं टाकलंय, खोबरं टाकलंय, लसूण टाकलंय, हिरवी मिरची टाकली, अद्रक टाकलाय, बडीशेप टाकली, जिरे टाकले, थोडी काळी मिरी टाकली, थोडी लवंग टाकली. आता हे बघा फोडणी आली चांगली. आता ह्याच्यामध्ये काही न टाकता मी आता हे भाज भाजून घेणार आहे. तेलामध्ये भाजून घ्यायचे थोडे परतून. तुम्हाला पाहिजे असेल तर तळून पण करा, पण आता ते परतलेले चांगले लागतात. आता परतून घेते आणि सगळा मसाला त्याच्यामध्ये मिक्स करते. आता बघा हे चांगलं भाजले बरं का, चांगले तळून निघाले तर. हे का. आता मी ह्याच्यामध्ये आता हे बघा ह्या कुकरमध्ये इतकी तरी छान आली ना ह्याला, हो का, खूप छान झाली भाजी. हो आता ह्याला शिट्टी सुद्धा लावायची गरज नाही, मी पंधरा मिनिट ठेवलं होतं आता असं. आता ते शिजलंय, पण एक शिट्टी घेणार आहे. बघा किती छान दिसायली कुकरमध्ये, तुमच्या लक्षात येईल नाही गेलं. हो का, ह्याच्यात पेस्ट टाकून चांगलं शिजवून घेतलं. हे बघा आता ही भाजी माझी तयार झालेली. बघा कशी तर्री आली. आता डबल तेल पडलं म्हणून, नाही तर माझ्याकडे तेल आवडत नाही, पण कांदे भाजताना ते दोडक्याचे शिरा भाजताना पण पाणी डबल तेल पडलं ना म्हणून काही भाजी आता अशी तयार झाली. मी रस्सा भाजी केली बरं भाताबरोबर खायला. तुम्ही ह्याच्यात सुकी भाजी सुद्धा करू शकता, आणि दोडक्याची सुकी भाजी लवकर होते. आता हे झाकून ठेवते आणि सर्व करण्यासाठी. माझी जरी भाजी दोडक्याची भाजी केलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी दोडक्याची भाजी कशी वाटली. पोळीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, भाजी भाकरीबरोबर खावा, भाकरी कुस्करून जरी खाल्ली तरी ही भाजी खूप छान लागते. धन्यवाद.